कजगाव तालुका भडगाव येथे श्री संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी निमित्त महात्मा फुले फाउंडेशन माळी पंच मंडळ कजगाव यांच्या वतीने यावेळी कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. संत शिरोमणी सावता महाराज यांची प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुण्यतिथीनिमित्त पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन देखील संपूर्ण माळी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. यावेळेस कैलासवासी त्र्यंबक शंकर चौधरी यांच्या स्मरणार्थ हिलाल चौधरी यांच्या सौजन्याने भव्य प्रवेशद्वाराचे लोकार्पण, कैलासवासी तुकाराम शंकर चौधरी यांच्या स्मरणार्थ मंदिराच्या खोलीचा शुभारंभ व कैलासवासी हिलाल फकीरा महाजन, कैलासवासी कस्तुराबाई हिला महाजन, कैलासवासी केशव हिलाल महाजन यांच्या स्मरणार्थ भानुदास हिलाल महाजन माजी सरपंच यांच्या वतीने पिण्याच्या पाण्याचे जलकुंभ शुभारंभ व आमदार निधीतून सावतामाळी मंदिरासाठी सभा मंडपाचे उद्घाटन पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी सरपंच रघुनाथ महाजन, महात्मा फुले फाउंडेशन माळी पंच मंडळ कजगाव अध्यक्ष अनिल रघुनाथ महाजन, उपाध्यक्ष अनिल पांडुरंग महाजन, सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
ठेवून पुढे चालण्याचं काम मला असं वाटतं की त्यांच्या नवयुवकांनी, नवीन पिढीने केली पाहिजे, ही एक रास्त अपेक्षा या निमित्तानं मी करतो. आज मला सांगताना आनंद होतो की ठीक आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, हे येतील, त्यांच्या आमदार निधीतून, त्यांच्या दुसऱ्या वेगवेगळ्या निधीतून वेगवेगळे सभामंडप असेल किंवा वेगवेगळे विकास काम आहे ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. परंतु या जयंतीच्या, या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या छोटूभाऊ महाजनांनी इथं आलेल्या प्रत्येकाची तहान भागावी याच्यासाठी एक पाण्याच्या टाकीचं नियोजन या ठिकाणी केलं. मी त्यांचंही समाजाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. चौधरी बांधव कोणतरी होते, त्यांनी देखील मला वाटतं हिलाल दादा चौधरी त्यांनी देखील एक चांगल्या पद्धतीची वास्तू रूम या ठिकाणी भक्तांसाठी हा प्रवेशद्वार आणि इकडची कुठली तरी रूम आणखी ते पण चौधरी बंधूंनीच दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या दातृत्वकरांचं दातृत्व ज्यांनी केलं यांचं सगळ्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मला आज या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे कीर्तनाचा लाभ तर मिळाला, परंतु असं म्हणतात महाराज की घरनं गाजर गोड लागत नाही.
आदरणीय हिलालदादा यांनी सावतामाळी मंदिराच्या रस्त्यावर जी गेट, जी कमान उभी केली, त्या कमानीचं, त्या गेटचं लोकार्पण आदरणीय लोकसेवक कार्यसम्राट आमदार आप्पासाहेब यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. त्यानंतर.
Loknayak news.